काय मुली ट्विट केलं आणि एक इंस्टाग्राम वर पोस्ट आहे त्या माझ्या काय भावना त्या जरूर आपण पहा माझ्या वडिलांनी केवळ माझ्यावर नाही असंख्य लोकांवर प्रेम केलंय असंख्य लोकांना आधार दिला असंख्य लोकांच्या जीवनामध्ये बदल घडवण्यासाठी योगदान दिले आणि ती परंपरा चालवणं ते कर्तव्य पूर्ण करणं ह्याच्यासाठी मी काम करतो आणि आज मित्र साधा आज कार्यक्रम मी जाहीर केला पण एवढे त्यांच्या लोक आले आमदारही आले काही आणि मोठा कार्यक्रम झाला हे भाग्य आहे की एक अकरा वर्ष झाले तरी लोक प्रेम करतात चौदा तारखेला मंत्रिमंडळाचा तारीख झाली का तिकडे आता त्याची ऑफिशियली तारीख आम्हाला माहिती नाही आणि ऑफिशियली कोणाचं नाव आहे हे आम्हाला माहिती नाही हे केंद्रीय मंत्री ठरवेल जेव्हा ते अनाऊन्स होईल तेव्हा तुम्हाला हे कळेल नाही राज्यात महायुतीला मोठं यश मिळालं या यशासाठी तुम्ही देखील मोठे सभा तुम्ही राज्यभरात घेतल्या त्यांची दखल पक्ष मंत्रिमंडळात मी परीक्षण तर चौदालाही घेतले एकोणीसलाही घेतले आणि आताही घेतले आता तर मी मतदारसंघ माझा माझ्याकडे नसतानाही मी घेतले आणि नक्कीच पक्षानेच सांगितलेलं काम आहे ते मोदीजींनीच आम्हाला चार प्रचारक केले मोदीजींनी जबाबदारी दिली आमची तिकीटही मोदीजींकडेच फायनल होतात सगळे कोर कमिटीचे जे डिस्कशन असतात प्रधानमंत्री मोदीजी आमचे नेते अमित भाई शाह जे पी नड्डा राज्यातील बावनकुळे देवेंद्रजी फडणवीस हे सगळे आणि आमचे काही कोर कमिटीचे मेंबर हे सगळे बसूनच निर्णय घेतात तर जेव्हा माझ्या सभा लागल्या जेव्हा मला जे काही काम दिलं ते पक्षाने विचारांचे दिलं असणार आहे आणि त्याची मी पूर्ती केलेली आहे त्याच्यामध्ये आमची कठीण लढाई मिळून आमची नमिता काही निवडून आली आहे मोनिका काही निवडून आली असे अगदी एकमत उडाणांपासून ते आम्ही सभा घेऊन त्याच्यामध्ये तीन चार सभा सोडल्या तर बाकी ठिकाणी यश मिळालं ते यश माझं नाही आहे व्यक्तीच ते भाजपच्या कार्यकर्त्यांचं आहे ते सगळ्यांचं संघटित तसं काम आहे ते यश आहे असं वाटतं तर त्यांना प्रेरणा देण्यासाठी मी गेले काम केलं त्याचं म्हणाला प्रतिक्रिया तर माझ जोतची जी घटना आहे त्या मुलाचा जो हत्या झाली मृत्यू झाला त्याच्याविषयी तीव्र तीव्र पहिले तर मी त्या हत्याविषयी संताप व्यक्त करते आणि मृत्यूविषयी माझ्या हृदयातून वेदना दुःख आणि शोक व्यक्त करते त्यांच्या कुटुंबाच्या दुःखात मी पूर्णतः सहभागी आहे माझा परिवार मी त्यांच्या पाठीशी दुःखमपणे उभे राहू मी स्वतः मुख्यमंत्र्यांची भेट घेईन त्यांच्याशी चर्चा करेल आणि त्यांना न्याय मिळवून देईन मला वाटतं आरोपी पकडले पण आहेत त्यांना नक्कीच न्याय मिळेल असा मला विश्वास आहे आणि इथे अपहरणाची घटना घडली त्याही बाबतीमध्ये चौकशी पूर्ण करू या सगळ्या प्रकरणानंतर राजकारण तापलेलं आहे आणि नेते ते त्या ठिकाणी जाऊन भेटी दिला आहे का राजकारण तापलं नाही पाहिजे याची काळजी सगळ्यांनी घेतली पाहिजे की घटना दुर्दैवी आहे त्या लेकराचा मृत्यू झाला त्याच्या घरच्यांवर आईवर परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे आणि ते त्याच्यामध्ये दुःख याच्या पलीकडे मला तर काही देत नाही आणि संताप दुःख त्या लेकराचा जोर गेला त्याच्या परिवाराविषयी आणि संताप अशा प्रकारे करणाऱ्या त्या दुष्ट लोकांविषयी माझं म्हणजे बीडची बदनामी करू नये घटना घडतायत ह्याच दुःख मला तेवढंच आहे पण मला तरी वाटतं की आपलं बीड जिल्ह्याचं चांगली पण पण आपण बाहेर वाजवून सांगायला पाहिजे तर हे दुर्दैवी आहे असं काही नाहीये पण या घटना नक्कीच बीड जिल्ह्याची खाली घालतात की नाही झालं पाहिजे याची काळजी आम्ही घेतली पाहिजे आम्ही त्या घटनांमध्ये योग्य माणसाच्या पाठीमागे योग्य पद्धतीने खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे आपाप अशा घटना आम्ही होतील ना अगदी सत्ताधारी पक्षातील जे लोक आहेत लोकप्रतिनिधी आहेत बीड जिल्ह्यातील राष्ट्रवादी जे असतील भाजपचे असतील ते सुद्धा म्हणतात की बीड मध्ये कायदा व त्यांना प्रश्न निर्माण चिन्ह असेल त्याच्यावर ते प्रश्न लावण्यात येईल